श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देव म्हणतात, प्रेम हे शरीर किंवा सौंदर्य पाहून होत नाही. त्या व्यक्तीला चांगले ओळखत असताना इतरांचे बोलणे ऐकून त्यांच्याबद्दल कोणतेही अनुमान काढणे मूर्खपणाचे लक्षण आहे. स्पष्ट हेतूने विचारले तर देव नशिबापेक्षा जास्त देतो. जे घडले ते चांगलेच होते, जे घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे, जे होईल ते चांगल्यासाठीच होईल. माझे तुझे, लहान मोठे, तुझा माझा परका तुझ्या मनातून पुसून टाक. देव म्हणतात, जेव्हा धमाका सुरू होईल तेव्हा सर्व काही तुमचे आणि तुम्ही सर्वांचे आहात. आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा शेवट असे काही नसते. नेहमीच एक नवीन सुरुवात आपली वाट पाहत असते. देव म्हणतात, धैर्य आणि आत्मविश्वास ठेवा. उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असं कमेंट करा. देव म्हणतात, कोणत्याही परिस्थितीत आत्मविश्वास सोडू नका. ध्येय आणि प्राप्तीचा निर्धार ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवला तर तुम्ही कोणतीही गोष्ट साध्य करू शकता. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवल्याशिवाय मोठ्या गोष्टी साध्य होऊ शकत नाहीत. इतरांसाठी जगण्यातच खऱ्या जीवनाचा अर्थ आहे. देव सध्या तुला सांगत आहे, माझ्या प्रिय बाळा, मी दुसऱ्यांसारखा दुःख देणारा देव नाही. तू जे शोधत आहेस, तू जे मागत आहेस ते तुला या रात्री मिळेल. देव तुझी प्रार्थना ऐकत नाही असे समजू नकोस. देव म्हणतात, शत्रू तुला हानी पोहोचवण्यास प्रयत्न करत आहे, पण देव त्याचे रूपांतर तुझ्या भल्यासाठी करत आहे. चिंता करणं सोडून दे. हे ऐक, तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होईल. तुझ्या सर्व वेदना, तुझे भूतकाळातील दुःख दूर करायला देव तुझ्या समोर आला आहे. तुझे आयुष्य बदलायला तीन मिनिटेही पुरेसे आहेत. बघत रहा, देवाची सर्व वचने खरी होतील. मित्रांनो, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सेवन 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 असे टाईप करा आणि आपली उपस्थिती दर्शवा.
देव म्हणतात, तू कितीही चुका केल्यास तरीही देव दयेने भरलेला आहे. आता नुकसानाचा सामना करावा लागत आहे, पण बाळा चिंता करू नकोस. तुझ्यासाठी असलेले चमत्कार मार्गावर आहेत. देव तुमच्या सर्व जखमा दुरुस्त करेल आणि प्रत्येक धक्क्याचे रूपांतर उल्लेखनीय पुरागमात करेल. आगामी शनिवार आणि रविवार दरम्यानचे तुमचे जीवन कायमचे बदलेल. देवाची अद्भुत शक्ती तुमच्या आरोग्याला स्पर्श करेल आणि तुमची पुढची तीन मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत असे सांगत आहेत. माझ्या प्रिय मुला, देव तुझ्यासाठी गोष्टी फिरवत आहे. तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरपूर आशीर्वाद देईल. तुमच्या सर्व वेदनांवर उपचार करेल. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. बाळा, तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस मला तुझा प्रॉब्लेम न सांगून. आयुष्यात अडचणी नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, सेवेला मोठे स्थान द्या, ज्यांची सेवा कराल त्यांचा सहवास लाभेल, असा त्यांचा संदेश होता. दुसऱ्यांच्या मदतीला धावून जाणे हे जीवनाचे खरे उद्दिष्ट आहे. आपण जे करतो ते नेहमी निस्वार्थपणे असावे. देव म्हणतात, संकटावर मात करण्याची प्रेरणा ही आपल्या सर्वांमध्ये असली पाहिजे. जीवनात आलेल्या अडचणींना भीत नाही तर त्या स्वीकारून त्यावर काम करण्याचा सल्ला दिला पाहिजे. संकटे ही जीवनाचा भाग आहेत, पण विश्वास व प्रयत्न त्यांनी त्याच्या मात करता येते. देव म्हणतात, आत्मनिष्ठा आणि साधना असली पाहिजे. नेहमीच साधनेचा मार्ग दाखवा. ध्यान, जप आणि नामस्मरण हे मनाची शांती प्राप्त करण्याचे मार्ग आहेत. मनुष्य आपल्या आत्म्याशी जोडला गेला की त्याला कोणत्याही बाह्य गोष्टींचा त्रास होत नाही. त्याचा असाही एक संदेश आहे. जीवनात संकटे, अपयश आणि दुःख येतच राहतात, पण त्यांना धीराने तोंड द्या. स्वामी म्हणतात, अगाध धीर हेच यशाचे मुख्य साधन आहे.
अशा प्रकारे आपण स्वामींचा एक अनुभव पाहणार आहोत. शरदला नेहमी वाटायचे की तो मोठ्या शहरात जाऊन काहीतरी मोठे साध्य करेल. त्याला वाचनाची आणि शिकण्याची आवड होती. त्याच्या शिक्षकांनी त्याला नेहमीच प्रोत्साहन दिले. एके दिवशी शिक्षकांनी त्याला एक पुस्तक दिले. शरदने ठरवले की त्या शिक्षणासाठी पैसा नसला तरी मेहनत करून तो मार्ग काढेल. सुट्टीच्या काळात तो शेतावर काम करायचा, लोकांच्या घरी जाऊन मजुरी करायचा. पण शिक्षणाचा खर्च भागवायचा कसा? त्याच्या मेहनतीमुळे त्याला गावातील कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. कॉलेजच्या पहिल्याच दिवशी प्राचार्यांनी सांगितले, आयुष्य हा एक संघर्ष आहे, पण जिंकणारा तोच जो कधीच हार मानत नाही. हे वाक्य शरदच्या मनात कोरलं गेलं. कॉलेजमध्ये असताना शरदला अनेक अडचणी आल्या. एका वर्षी त्याच्या वडिलांचा अपघात झाला आणि त्याचा संपूर्ण परिवार आर्थिक संकटात सापडला. शरदच्या मनात विचार आला की माझ्या कुटुंबासाठी मला शिक्षण सोडून काम करावे लागेल का? पण त्याच्या आईने त्याला समजावले, आम्ही कष्ट करू, पण तू तुझे शिक्षण पूर्ण कर. तुझ्या शिक्षणामुळेच आपले भविष्य उजळेल. शरदने अभ्यासासोबत पार्ट टाईम नोकरी सुरू केली. तो दिवसा अभ्यास करायचा आणि रात्री काम करायचा. झोप कमी होऊनही त्याचा आत्मविश्वास कमी झाला नाही. त्याने नेहमी त्याला आठवण करून दिली, हे संकट तात्पुरते आहे, पण माझे ध्येय हे शाश्वत आहे. शरदने मेहनतीच्या जोरावर कॉलेजमध्ये पहिला क्रमांक पटकावला. त्याचे नाव गावात गाजले. त्याला मोठ्या एका कंपनीमध्ये इंटर्नशिप मिळाली. तिथे त्याची काम करण्याची पद्धत, त्याचा प्रामाणिकपणा आणि नवीन गोष्टी शिकण्याची तयारी बघून त्याला नोकरीची संधी मिळाली. पहिल्या महिन्यातच त्याने ठरवले की आपल्या कमाईतून तो कर्जात घरातील कर्ज फेडेल आणि आपल्या आईवडिलांना सुख देईल. त्याच्या यशाने कुटुंबातील सर्वजण आनंदी झाले. शरद आता एका मोठ्या कंपनीत काम करत होता, पण त्याचे ध्येय पैसा मिळवणे नव्हते. त्याला समाजासाठी काहीतरी मोठे करायचे होते. त्याला माहीत होते की शिक्षण हेच गरीब लोकांना सशक्त करण्याचे साधन आहे. शरदने आपल्या गावात एक छोटासा अभ्यासिका प्रकल्प सुरू केला. तो गरीब मुलांना विनामूल्य शिक्षण देऊ लागला. त्याने मुलांना सांगितले की तुमच्या परिस्थितीचा विचार न करता स्वप्न पहा, मेहनत करा आणि कधीच हार मानू नका. त्याच्या प्रकल्पामुळे गावातील अनेक मुलांना शिक्षणाची संधी मिळाली. काही वर्षात शरदने आपले गाव शिक्षणाचे केंद्र बनवले. त्याच्या प्रयत्नांमुळे अनेक तरुण तरुणी उच्च शिक्षण घेऊन चांगल्या नोकऱ्या करू लागले.
शरदच्या मेहनतीने आणि सामाजिक कार्याने त्याला अनेक पुरस्कार मिळाले. लोक त्याला आता एक यशस्वी व्यावसायिक म्हणून नाही, तर एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखू लागले. एकदा एका कार्यक्रमात त्याला विचारले गेले, तुमच्या यशाचे रहस्य काय आहे? शरदने उत्तर दिले, माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद, गुरुचे मार्गदर्शन आणि माझ्या स्वप्नावरचा विश्वास. मित्रांनो, शरदची कथा आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी मेहनत, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन यांनी आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो. या कथेतून आपण एक धडा देऊ घेऊ शकतो. संकट तात्पुरती असतात, पण संघर्षाचा प्रवासच आपल्याला शाश्वत यशाकडे घेऊन जातो. आपल्यालाही शरदसारखे मोठे स्वप्न पाहण्यासाठी, त्यासाठी त्याच्यासारखे झगडायची प्रेरणा मिळाली. तर ही कथा आपल्यासाठी खरंच खऱ्या अर्थाने प्रेरणादायी ठरली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.